नमस्कार. माझ्या ही गळ्यातली माळ आहे ती कशी बनवली आणि अगोदर ते मण्याचं कुठे होते, हातामध्ये होती मणी, तर त्याची माळ मी कशी बनवली हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मी ही माळ बनवलेली आहे. तर माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर गावाकडचे नेचरमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, हे माझ्या हातातले मणी आहे त्याची मी माळ बनवलेली आहे. तर मी आता माळ गाठण्यासाठी मार्केटमध्ये आलेले आहे. तर ते दादांना मणी दाखवले आणि सांगितलं की मला याची माळ बनवून द्या. तर त्यांनी पण कधी बनवलेली नव्हती आणि मला पण आयडिया नव्हती की याचं नंतर म्हणजे कशी माळ बनेल ती. पण मला वाटलेलं, कारण मी हातात घातलेलं ना, मला आवडतात हे मणी. तर मी हातामध्ये भरपूर दिवस होते आणि आत्ता मला हातामध्ये आवडत होते, पण मग मला अचानक असं जाणवलं की आपण गळ्यात घालू मणी म्हणून.
माळ करायची माळ.
तर म्हटलं मग गाठायचे होते ते, तर म्हटलं दोऱ्यामध्ये गाठू आपण,
हां.
म्हणजे घरीच उभं दोऱ्यामध्ये. पण हे मणी दोऱ्यामध्ये नाही गाठत, तर
हम्म.
ते अंदाज घेत आहे की कशी माळ बनवायची म्हणून, कारण त्यांची पण फर्स्ट टाईम होतं, त्यांनी पण अशी माळ बनवलेली नव्हती. तर सगळे हातातले ब्रेसलेट मणी होते ते काढून दिले आणि त्यांनी तीन चार बाजूला करून दोन काळी, एक काळं आणि एक पांढरं होतं, तर ते मणी त्याच्यामध्ये ॲडजस्ट केले आणि खूप मेहनतीने त्यांनी मला माळ बनवून दिलेली आहे. तर फर्स्ट टाईम मी मिशोवरून आहे ना छोटे छोटे झाडं मागवायची दहा पाच रुपयाची अशी, किंवा शेतीसाठी लागणारं छोट्या छोट्या वस्तू मी मागवायची मिशोवरून. तर मला हे मणी दिसलेले ब्रेसलेट, तर मग मी एक घेतलं, तर त्याचा मला फरक जाणवायला लागला. म्हणजे मला मग मी दुसरं मागवलं, तिसरं, असं करत करत पाच सहा जमले माझ्याकडं आणि त्याचा अनुभव मला यायला लागला. त्याचा परिणाम होतो आपल्यावरती त्या म मण्यांचा. म म्हणजे आपल्या श हातावरती जे पॉईंट असतात ना, पॉईंटमध्ये ते हातावरती ते कधी असे दाबले जायचे, कधी मोकळे व्हायचे, कधी सैल व्हायचे, कधी तो दोरा ताणायचा असा.
तर हे मणी ओवलेले आहे ना, ते दोऱ्यामध्ये नाही ओवलेले आहे, ते रबरमध्ये ओवलेले, रबर आहे, ताण ताणतं असं ते. तर त्याच्यामध्ये ब्रेसलेट होते. तर मी दादांकडे गेलेले गाठायला, तर दादांना विचारलं की हे लबरामध्ये आहे का तुमच्याकडं, तर ते बोलले आहे लबरामध्ये, तर तुम्ही जसं म्हणाल तसं मी गाठून देतो म्हणे. तर त्यांनी तयारी दाखवली आणि मग सगळे मणी एक बाजूबाजूला करून ते एक काळं ब्रेसलेट होतं, एक पांढरं ब्रेसलेट होतं, तर ते मणी याच्यामध्ये ॲडजस्ट करून केलेले आहे. हे दोरा आहे, तो ताणणारा दोरा आहे, असं ताणतो तो लबरासारखा. तर त्याच्यामध्ये आता दादा माळ करून देत आहेत आपल्याला. बराच वेळ माळ बनवायला लागला, कारण त्यांनी सगळे मणी तीन तीन मणी असे बाजूला ठेवलेले, ते तीन मणी मोजून घेऊन परत त्याच्यामध्ये काळे मणी किती ॲडजस्ट होतात, पांढरे किती ॲडजस्ट होतात हे करून त्यांनी सुरुवात केली. लबरमध्ये वळून देत आहेत. चार पदरी लबर केलेलं, दोरा नाही आहे, दोऱ्याच्या ऐवजी रबर वापरलेलं आहे. तर ते पण चार पदरी आहे, म्हणजे आपली माळ बनणार ती पक्की बनणार आहे.
पहाड़ी इलाका की निशानी है।
हम चंबल वाले डाकू।
सब निशानी है। फूलन देवी ना है।
तर मेडिटेशनमध्ये चक्रांवरती कलर असतात, ते वेगवेगळे कलर आहेत हे. तर वेगवेगळ्या कलरांचा आपल्या शरीरावरती परिणाम होतो, म्हणजे चांगला परिणाम होतो. आणि जेव्हा पॉईंट असतात ना, आपल्या हाताचे पॉईंट असतील, तर हे रबर असल्यामुळे ना मणी असे कडक होतात. कडक झालं की ते दाबलं जातं आणि हातावरती अक्षरशः मणी ओठायचे असे, कधी कधी सैल व्हायचं ते. तर जे आपले चक्र असतात ते आतमध्ये बॅलन्स करायचं काम हे मणी करतात. तर मला त्याचा अनुभव आलेला आहे. नंतर मी म्हटलं आपण गळ्यात घालू, म्हणून मग मी मला आवडतं, तर मग मी आता गळ्यात घालण्यासाठी मान माळ तयार करत आहे. दादा पण बनवून देत आहेत.
आणि खूप मेहनतीने करतायत ते, मन लावून करतायत. मी गप्पा मारत होती त्यांच्यासोबत नेहमीप्रमाणे, पण ह्या वेळेला त्यांनी गप्पा नाही केल्या कारण ते बिझी होते. त्यांना असं वाटत होतं की आपल्याकडून चुकायला नको म्हणून, तर ते व्यवस्थितपणे गाठून देत होते. तर मी जेव्हा मागवले तेव्हा ते एका ब्रेसलेट काय कधी दोनशेला कधी अडीचशेला, काही तर पाचशेचे पण होते. एक ब्रेसलेट पाचशे काहीतरी किंमत होती. तर माळ तयार झालेली आहे. मोठी बनली होती जास्त, पण जास्त मोठीचा पण काही उपयोग नव्हता. मग परत मणी काढून छोटी केली थोडीशी आणि उरलेल्या मण्यांमध्ये मग ब्रेसलेट करून द्या म्हटलं. तर त्यांचा पण पहिला प्रयोग होता अशी माळ बनवण्याचा. आणि माझी आयडिया होती ती की आपण हातातलंच गळ्यामध्ये घालू म्हणून, तर ती सक्सेसफुल झालेली आहे. तर माझी माळ बनवून झालेली आहे. हे उरलेले मणी होते, काही माझ्याकडं होते मणी पर्समध्ये पुडीमध्ये बांधलेले, ते काढून मग छोटं एक ब्रेसलेट पण बनवून घेतलं आणि एक माळ, असे दोन वस्तू बनवून घेतलेले आहेत. तर तो दोरा असा आहे, दादा असे ताणून दाखवतायत. तर अशा दोऱ्यामध्ये माळ बनवलेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much. अशाच माझ्या व्हिडिओ बघत जा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.